भूतचिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहितीच असेल की येत्या तीस एप्रिल दोन हजार चोवीसपासून ते सहा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथीचा सप्ताहकाळ सुरू होणार आहे. आणि या पुण्यतिथी सप्ताह काळामध्ये आपणास माहीत आहे की आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करत असतो. पहिली गोष्ट म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथ वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण पूर्वपुण्य व गुरूंचा आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघडच. घरी आपण पारायण करतो त्याचे दहा पट फळ मिळत असेल तर श्री दत्त क्षेत्रात किंवा सेवा केंद्रांमध्ये याचे शंभर पट फळ मिळत असते, कारण ते दत्त महाराजांची पुण्यभूमी असते. त्याच्यामुळे तुम्ही घरी पारायण करत असाल तरीही त्याचे दहा पट फळ मिळणारच आहे, पण सामूहिक पारायणाला जास्त महत्त्व द्या. आपण गुरुचरित्र पारायण का करत असतो तर आपल्या मनात कुठली तरी एक इच्छा असते जी आपण मनापासून संकल्प करून ज्यावेळेस आपण स्वामींना सांगतो, दत्त महाराजांना सांगतो आणि पारायणाला सुरुवात करतो, तेव्हा ती गुरुचरित्र वाचल्यास शंभर टक्के पूर्ण होतेच, असा शेकडो लोकांचा तोकडा अनुभव आहे. आता तुम्हाला माहिती आहे का की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करत असताना आता खूप लोकांच्या मनामध्ये आधीच हा प्रश्न येतो की आपण श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण का करावे, काय फायदा होणार आहे याचा वाचन केल्याने, असे खूप लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आवर्जून सांगेल आणि या प्रश्नांचा उलगडा देखील होणार आहे की श्री गुरुचरित्र पारायणामध्ये आपण जर हे पारायण केलं तर त्याचे खूप रहस्यमय फायदे आपल्याला आयुष्यामध्ये होत असतात, जे की नकळत तुम्हाला कळणार सुद्धा नाही आणि ते फायदा तुम्हाला होऊन गेलेला सुद्धा असतो. त्याच्यामुळे खरं सांगेल की आजचा व्हिडिओ आवर्जून पहा आणि खूप लोकांपर्यंत शेअर करा ज्यांना अजूनही मनामध्ये शंका आहे की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं आपण पारायण करावं की नाही आणि काय फायदा होईल. मी खरंच सांगेल खूप मोठे रहस्यमय फायदे या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाने होत असतात. मी स्वतःसुद्धा अनुभूती घेतलेली आहे. म्हणूनच जीव तोडून तुम्हाला सांगते की नक्कीच जेव्हा केव्हा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याची वेळ येते ना, त्यावेळेस नक्कीच काही मागे पुढे न बघता, ठीक आहे सुतक विटाळ काही असेल तर त्या गोष्टी असेल तर नका करू, पण काही प्रॉब्लेम्स नाही आहेत, कुठल्या अडचण नाही आहे, अडचणी नाही आहेत, कुठले कार्यक्रम नाही आहेत, त्या आवर्जून सप्ताह काळामध्ये सहभाग घेण्यास तुम्ही तत्पर राहावे अशी मी विनंती करेल. तर श्री गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊयात. तर वास्तुशा वास्तुशास्त्राचे अनेक दोष तसेच घरातील मतभेद या गोष्टीमुळे आज आपण प्रत्येकजण खूप त्रासून गेलेलो आहोत. त्याचबरोबर खूप दुःख संकटाने तसेच मानसिक अशांततासुद्धा अनुभवत आहोत.
घरात व घराबाहेरील सार्वजनिक तसेच सामुदायिक जीवनात प्रत्येकाला काही ना काहीतरी समस्येने घेरलेले आहेतच आणि सर्वजण या गोष्टीमुळे त्रस्त आहेत. अशा या असंख्य गोष्टींच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी अध्यात्मशास्त्रात व श्री दत्त संप्रदायामध्ये यावर एक प्रभावी व आध्यात्मिक उपासना सांगितली गेली आहे. ते म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. वेदाप्रमाणे मान्यता असणाऱ्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्याने काय दिव्य फायदे होतात ते जाणून घ्या. ज्यावेळी एखादी गंभीर संकट आपल्यावर, स्वतःवर किंवा आपल्या कुटुंबावर येते आणि अशा वेळेस काय करावे हे सुचत नाही, त्यावेळेस या अमृततुल्य ग्रंथाच्या पारायणाने संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. दुसरं म्हणजे श्री दत्त संप्रदायामध्ये आपणास माहिती असेलच, श्री दत्त उपासक सांगतात की या ग्रंथामध्ये प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्राप्रमाणे आहे. तुमच्या कुठल्याही समस्या असो, कुठल्याही प्रकारच्या आधी व्याधी आजार काही असोत, अशा वेळेस आपल्याला या वाचनाने नष्ट होत असतात सगळे दोष. गुरूंचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो आणि गुरुभक्ती मनातून जागृत झाली की मनुष्य दुःखमुक्त होतो अशी दृढ श्रद्धा या भाविकांमध्ये आहे. त्याचप्रमाणे स्वतःच्या घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नको ते दबावाचे वातावरण कमी होऊन एक आगळा वेगळा आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते घरामध्ये. म्हणजेच घरामध्ये जर काही वास्तुदोष असेल तो पूर्णपणे निघून जातो. घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा देखील असेल ती सुद्धा निघून जाते. एवढा प्रखर प्रभाव ह्या गुरुचरित्र पारायणाचा होत असतो घरामध्ये वाचनाने. त्याचबरोबर प्रखर पितृदोष व प्रकार वास्तुदोष असेल यावरती उपाय म्हणून संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण केल्यास खूप लवकर प्रभावी अनुभव येत असतो. ही खूप लोकांचा अनुभव आहे, तोकडा अनुभव आलेला आहे. त्याचबरोबर गुरुचरित्र ग्रंथ केवळ आध्यात्मिक उपासनेसाठी नसून आपला आदर्श आध्यात्मिक जीवन, नीतिमूल्य जपून कसं जगावं याविषयी देखील दत्त महाराजांनी या ग्रंथात सूचक मार्गदर्शन केलं आहे. विशिष्ट समस्यांवर जसे की विवाह, शिक्षण, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण केल्यास हमखास अनुभव येतो असे खूप लोकांचा तोकडा अनुभव आहे, जाणकारांचे मत आहे. त्याचबरोबर सात दिवसामध्ये गुरुचरित्र पारायण करण्याची पद्धती आहे आणि त्यासोबत काही सात दिवसात पाळावयाचे महत्त्वाचे आहार, विहार आणि विचार याविषयीचे पण काही नियम असतात. दत्त जयंतीनिमित्त संपूर्ण भारतामध्ये दत्त उपासकांच्या सेवेत श्री गुरुचरित्र पारायण हे आवर्जून केले जाते आणि दत्त जयंतीचा उत्सव खूप मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरा होत असतो.
त्याचबरोबर या येत्या आपल्याला स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त देखील आपल्याला एवढ्याच उत्साहाने आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण देखील करायचे आहे. ज्याप्रमाणे आपण दत्त जयंतीला पारायण केले त्याचप्रमाणे उलट अधिक जास्त उत्साहाने आपल्याला स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त या सात दिवसामध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण हे करायचे आहे. अनेक दत्त शक्तिपीठामध्ये सामुदायिक पद्धतीने श्री गुरुचरित्र वाचन केले जाते आणि त्या दत्त जयंतीला जसे की सामूहिक पद्धतीने दत्त जन्म साजरा करून महाप्रसादाचे आयोजन करण्याची प्रथा आहे, त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त देखील अशाच प्रकारे सात दिवसीय गुरुचरित्र पारायण हे केंद्रामध्ये सामूहिकरित्या ठेवले जाते, मठांमध्ये ठेवले जाते आणि वाचन करून स्वामी महाराजांची पुण्यतिथी देखील खूप मोठ्या उत्साहात ही साजरी केली जाते. तर अशा प्रकारे आपल्या पत्रिकेतील जर ग्रहतारे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावरती गुरुचरित्र एक हे रामबाण उपाय आहे असे अनेक प्रख्यात ज्योतिषी देखील उपासनेत सांगतात. किंबहुना या ग्रंथामध्ये देखील या याचा निश्चित उल्लेख केलेलाच आहे. त्यामुळे सांगेल की तुमची पत्रिका कितीही वाईट असू दे, तुमची कुंडली कितीही खराब असू दे, पण खरं सांगेल की एकदा तरी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा, ग-, गुरूंची सेवा करा. बघा तुमची कितीही खराब कुंडली असू दे, पत्रिका असू दे, ती चांगली झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्याच गोष्टी होणार. म्हणून आल्या जन्मी आपण एकदा तरी श्री गुरुचरित्र पारायण वाचून कृतकृत्य व्हावं, या आध्यात्मिक उपासनेचा डोळसपणे आनंद घ्यावा, अशीच मी तुमच्याकडे विचार आणि आ-, इच्छा व्यक्त करेल. त्याचप्रमाणे तुम्हाला एवढं सा-, एवढं सुद्धा सांगेल, तुम्ही कितीही धनवान असाल, व्यावसायिक असाल, नोकरीला असाल, खूप मोठे तुम्ही उद्योगधंद्यामध्ये खूप यशस्वी असाल, पण पूर्वपुण्याई व गुरूंचा आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघडच आहे. म्हणूनच सांगेल की फक्त मनामध्ये साधा विचार जरी येणे की मला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे, तरी तुम्ही खूप भाग्यवान आणि पुण्यवान समजा स्वतःला की तुमच्या मनामध्ये हा विचार आला. कारण की पूर्वजन्माची पुण्याई आणि गुरूंचा आशीर्वाद सोबत असेल तरच हा विचार मनामध्ये येत असतो. त्याचबरोबर मी थोडक्यात सांगेल की ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झालेले आहे, त्याचबरोबर मन स्थिर राहत नाही, म्हणजे एकाग्रता संपली आहे. खूप लोकांचा असंही असं समस्या असते की अक्षरशः त्यांना सगळं काही संपल्यासारखं वाटतं आणि मनामध्ये आत्महत्येचे विचार देखील येतात. हे सर्व विचार गुरुचरित्र पारायणाने पूर्णपणे बरे होतात. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर विवाह विलंब किंवा अडलेले विवाह आहेत ते जुळून येतात. त्याचबरोबर तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. तुम्हाला जर आर्थिक समस्या असतील, आर्थिक प्रश्न काही असतील, कर्जबाजारीपणा असेल तर नक्कीच या पारायणाने त्यातून मार्ग सापडतो आणि तुमचा आर्थिक उत्कर्ष होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर काही लोकांना किंवा कुटुंबाला प्रखर पितृदोष देखील लागलेला असतो, सांगितला जातो. तर ह्याच्यावरती सुद्धा खूप परिणामकारक उपाय म्हणजे वर्षभरामध्ये बारा किंवा सात म्हणजे बारा महिन्यामध्ये सात गुरुचरित्र ग्रंथाचं जरी पारायण केलं तर तुमचा प्रखरातला प्रखर पितृदोष देखील पूर्णपणे कमी होतो. म्हणून या त्या सप्ताह काळापासूनच तुम्ही या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करा आणि अनुभूती घ्या. त्याचबरोबर ज्यांना संतती नाही आहे त्यांना संतती होते. पती पत्नीमधील भांडणे, वादविवाद कमी होतात. घटस्फोटापर्यंत काही गोष्टी गेल्या असतात त्यासुद्धा निवळतात आणि त्यातून मार्ग सापडतो आणि नवरा बायकोमध्ये, पती पत्नीमध्ये एकोपा होतो. नातेवाईक गणगोतात, भाऊबंदकीमधील वाद गैरसमज जर काही असतील, खूप विकोपाला गेले असतील ते सुद्धा दूर होतात. म्हणून काही झाले तरी वेळ मिळताच पारायणाला बसायची संधी कधीच सोडू नका. म्हणून सांगेल की नक्कीच तुम्हाला कळालं असेलच की आजच्या व्हिडिओमधून की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं सप्ताह काळामध्ये किंवा इतर वेळेस ज्यावेळेस आपण पारायण करण्याची इच्छा व्यक्त करतो किंवा आपल्या मनामध्ये विचार येतो, म्हणजे आपण किती पुण्यवान आहोत, भाग्यवान आहोत, पूर्वजन्माची पुण्याई आहे, गुरूंचा आशीर्वाद आहे, म्हणून हा विचार आपल्या मनात येतो आणि आपल्याकडून ती गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण घडतं. म्हणूनच सांगेल की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालं असेल की किती रहस्यमय फायदे होतात या गुरुचरित्र ग्रंथाच्या वाचनाने. त्यामुळे आवर्जून तुम्ही अनुभूती स्वतः घ्या आणि इतर लोकांनाही सांगा ज्यांच्या मनामध्ये अजूनही किंतु परंतु आहे, शंका आहेत की आपण गुरुचरित्र पारायण करावं की नाही. चला तर इथेच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.